नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मी आज तुम्हाला फणसाच्या बियांची भाजी बनवून दाखवणार आहे. या बिया मी अशा फोडून त्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. फोडून त्याच्यावरची साल काढली आणि अशा प्रकारे कट करून धुवून घेतलेल्या आहेत. हे दिसत असेल तुम्हाला, या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण प्रथम पहिल्यांदा कढईमध्ये तेल गरम करायला टाकूयात. हे बघा, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. या बिया बघा अशा मस्त आपण जशा काजूच्या बिया असतात ना त्या प्रकारे अशा बारीक कट करून घ्यायच्या आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या. हे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर आणि थोडी अद्रक लसणाची पेस्ट. चला, आपलं तेल बरेचपैकी गरम झालेलं आहे. त्यामध्ये पहिल्यांदा मोहरी टाकूयात. मोहरी तडतडली म्हणजे तेल गरम झालं आहे. थोडं जिरं टाकूयात. यानंतर कांदा आणि टॅमॅटो. कांदा आणि टॅमॅटो मस्त असे बारीक चिरून घ्यायचे. हे छान थोडे भाजून देऊया तेलामध्ये. आणि तुम्हाला एक ट्रिक माहिती आहे, ते कांदा पटकन शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं ना तर कांदा पटकन शिजतो. हे बघा, तसं मी थोडंसं मीठ टाकते जेणेकरून कांदा आपला पटकन शिजला जाईल. छान मस्त असे मिसळून घेऊया.
हे बघा, आता सध्या फणसाचा सीझन चालू आहे, त्यामुळे फणस आपण आणतो पण त्याच्या गरे खातो, पण त्याच्या बियांचं काय करायचं, तर त्या बियांची अशा प्रकारे भाजी करून बघा. जशी आपण काजूची भाजी करतो त्या प्रकारे भाजी केली ना, ही खूप छान लागते भाजी. आणि काही थोड्याफार बिया राहिल्या तर ते आपण भुईमुगाच्या शेंगा ज्या प्रकारे मीठ टाकून शिजवून घेतो त्या प्रकारे त्या शिजवून घेतल्या बिया तरी ते छान लागतं तशाच खायला. अजून एका प्रकारे त्या भाजून पण बिया खाल्ल्या जातात. ह्या बिया खूप पौष्टिक असतात, त्यामुळे ते खायच्या. प्रत्येक सीझनला निसर्ग जे जे देतो ना ते आपण खायला पाहिजे, कारण की ते त्या त्यावेळी आपल्या शरीरासाठी फार पौष्टिक असतं. कारण की हे वर्षातून एकदाच भेटतात, फक्त मे जून या महिन्यामध्ये आपल्याला हे अवेलेबल भेटतात. हे बघा, आपला कांदा आणि टोमॅटो कसा मस्त शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आपण अद्रक लसणाची पेस्ट जी मी केलेली आहे ती टाकूया. हे थोडा वेळ त्याच्यामध्ये वाफवून घेऊया. बघा, हे मिश्रण कसं एकजीव होतं. ही भाजी आपल्याला जास्त पातळ नाही करायची, थोडीशी लपलपीत ठेवायची. झालं. आता याच्यामध्ये आपण थोडीशी हळद, थोडंसं धना जिरा पावडर, नेहमीप्रमाणे थोडा गरम मसाला आणि लाल तिखट.
आता हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा, मसाला असा छान एकजीव झालेला आहे आणि आपली अद्रक लसूण पेस्ट होती ना, ती पण छान भाजली गेलेली आहे. कांदा टोमॅटोमध्ये मस्त अशी एकजीव झालेली आहे. हे बघा, आता आपण याच्यामध्ये हे बिया टाकून घ्यायच्या फणसाच्या. गॅस मीडियमच ठेवायचा. हे असं मस्त असं छान एकजीव होऊन जाईल. वास बघा, खूप छान सुटलेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ ॲड करूया चवीप्रमाणे. आता थोडं पाणी टाकूयात. हे मिक्सरच्या भांड्यामधले जे राहिलेलं होतं त्याच्यामध्येच पाणी टाकलं मी, मसाला राहिलेला होता आणि तेच पाणी आपण ओतूया. अजून थोडंसं पाणी ॲड करूयात. आपल्याला ही भाजी जास्त पातळ नाही करायची, फक्त आता हिला शिजवून घ्यायची. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. आता या भाजीवर झाकण टाकून थोडा वेळ शिजू देऊया, एक 5 मिनिट.
हे बघा मित्रांनो, आपली भाजी अशी मस्त दाटसर तयार झालेली आहे. हे बघा, मला अशीच हवी, कारण अशीच ही भाजी छान लागते. हे बघा, ही भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, एक थोड्याच वेळात ही शिजते. वरून थोडीशी आपण अशी गॅस बंद करूया, वरून थोडीशी अशी कोथिंबीर टाकूया. फणसाची भाजी आपल्याला भाकरीसोबत खाण्यासाठी रेडी आहे. एकदा ही भाजी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि या दिवसामध्ये तर आपल्याकडे फणसाचे घरी फणस आणलेलाच असतो, त्यामुळे फणसाच्या बिया अवेलेबल असतातच. त्यामुळे तुम्ही त्या बिया टाकून न देता त्याची अशी मस्त अशी भाजी करून बघा, खूप छान लागते चवीला, भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. तर एकदा ही भाजी नक्की तुम्ही करून बघा. आवडल्यास मला लाईक, सबस्क्राईब, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.